नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अलकोलची भाजी कशी करतात ती. हे अलकोल, काही लोक ह्याला नवलकोलसुद्धा म्हणतात. तर हे बघा, हे माझ्याकडे चार आहे नवलकोल. सी here, C, हे बघा. आता हे तुम्हाला खूप ओबडधोबड असे दिसत आहेत, पण ह्याला काय करायचं मी दाखवते तुम्हाला काय आणि कसं करायचं ते. हे बघा, प्र सर्वप्रथम ना ह्याचं जे असे शेवटचा जो बुंदा असतो की नाही तो कापून घ्यायचा आणि हा जो पुढचा जो असतो ना तो थोडासा थोडाच कापायचा, जास्त नाही कापायचा. हे जे मधलं असतं ना ते कापून घ्यायचं हेच. आणि मी इथे एक अशी पिशवी ठेवली आहे, म्हणजे मग त्याच्यात मी कचरा टाकते, म्हणजे आपलं पटकन काम होतं. तर सर्वप्रथम हे चारही याचे असे तुम्ही कापून घ्यायचे. बघा, जिथे कापलं जाईल ना तिथे कापा, म्हणजे काय होईल तर जून भाग तुमच्या तोंडात येणार नाही. आणि हे पुढची साईड मात्र जरा कवळीच असते, तर ती पण तुम्ही इथे टाकून घ्या. अशा प्रकारे हे मी चौघांचे, हे बघ पुढची साईड जरा कवळीच असते, तिला थोडंच कापा, पण पाठची जी ना जेवढी जाड असते ना तेवढी काढून टाकायची, ठेवायची नाही त्याला, मग ती शिजली नाही जात बरोबर. ही बघा, ही सगळी जेवढी कडक असते ना तेवढी काढून टाकायची. हे बघा, ही अशी सगळी काढून टाकायची आणि ही ही अशी ठेवायची. आता काय करायचं, हे घ्यायचं, बटाटे सोलायचं आणि त्याने ही बाजूची सगळी साल काढून टाकायची. मागून पुढून तर आपण त्याला ऑलरेडी कट केलेलं आहे, पण ही आता बाजूची सालही सगळी काढून टाकायची. ही बघा, अलकोलची भाजी खूप छान होते आणि आपल्याला ह्याच्यातून बऱ्याच प्रकारचे व्हायटमिन्स मिळत असतात. तर अलकोलची भाजी नेहमी तुम्ही आपल्या ह्याच्यामध्ये ठेवलात, नेहमी आपल्या वापरात ठेवलात तर तुम्हाला त्याचा तुमच्या शरीराला खूप फायदा होण्यासारखा आहे. हे बघा, आता हा थोडा जून आहे, पण काही काही वेळा छान कवळे मिळतात मला. आता आज मला वाटतं हे एवढे थोडेसे जून आहेत, पण ठीक आहे, अगदी जून पण नाही आहे. तर हे बघा, हा असा सगळा असा ह्या प्रकारे सोलून घ्यायचा. आता तुम्हाला दिसत नसेल म्हणून इथे दाखवते. हे बघा, हे बघा, हा असा सगळ्या प्रकारे असा सगळ्या बाजूनी असा सोलून घ्यायचा. मग काय करायचं, मग मात्र त्याला असे छान बटाट्यासारखे, हे बघा आतून केवढा कोवळा असतो ना, मग त्याचे ना असे बटाट्याच्या फोडी कशा आपण करतो, पण जरा मोठ्या करायच्या, कारण हे कवळे कवळे असले ना कधी तर पटकन शिजतात म्हणून. हे बघा असे तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याला फोडी करू शकता. हे बघा अशा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फोडी करू शकता. असं थोडंसं म्हणजे आता इथे मला हा वाटतोय की थोडा जून आहे तर तेवढा भाग मी काढून टाकते. ते तुम्ही करता करता तुम्ही शिकणार, त्याबद्दल वादच नाही. आणि थोडा जून भाग असेल तेवढा मात्र काढून टाकायचा. हे बघा असं शिजवलं आणि मग कापलं आणि मग हे असे तुकडे केले. अलकोल खूप छान लागतो चवीला. तर हे असे तुकडे करायचे. तर अशा प्रकारे हा सगळा आपण साफ करून घ्यायचा आणि कापल्या कापल्या तो पाण्यात टाकायचा. चला तर मग आज तुम्हाला दाखवणार आहे अलकोलची भाजी कशी करायची. तर हे बघा, आता सर्वप्रथम आपण काय करत आहोत, तर पहिला मी हा कॅमेरा इथे ठेवते म्हणजे तुम्हाला सगळं छान दिसेल. हे बाजूला करते, म्हणजे हे बाकीची जी भांडी आहेत ती मी बाजूला करते म्हणजे तुम्हाला छानपैकी दिसेल. हे बघा, आता मी इथे हा कुकर घेतला आहे. हा कुकर आपण इथे ठेवायचा आहे. अलकोल मी मगाशी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे हा बघा, हा सगळा अलकोल मी असा कापून घेतला. हा बघा, हे अशा प्रकारात मी त्याचे तुकडे केले आणि ते मी असे पाण्यात ठेवलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो कुकर आहे ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यावर काय करायचं, अलकोलची भाजी आहे ना नेहमी कोलमी घालून करायची. तर ही बघा, इथे मी ही एवढी कोलमी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. त्यातलं पाणी काढून टाकलं, पाणी काढून टाकलं, त्याला थोडं मीठ घालते, थोडंच घाला कारण आपल्या वाटपात मीठ असतं, कांद्यावर मीठ असतं, म्हणून मग थोडंच घालायचं. आणि त्याला हे बघा, हे थोडी हळद घालते आणि छानपैकी त्याला असं हे लावून घेते.
आता तेल आपलं तापलंय बऱ्यापैकी, तर आता ह्याच्यावर ह्या कोलम्या मी टाकून घेते. आता या कोलम्या टाकल्यावर काय करायचं, कोलम्या थोडा शिजल्या पाहिजे. पूर्ण त्यांचा जो शेप आहे ना तो उलटा झाला की कोलम्या शिजल्या असं समजायचं. थोड्या त्याला आपल्याला वाटपाबरोबर पण शिजवायच्या आहेत, म्हणून थोड्या आता शिजवून घ्यायच्या. कोलमी मात्र नीट सा स्वच्छ साफ करून घ्या. आमच्या इथे अशी साफ केलेलीच मिळते, त्यामुळे मला काही एक्स्ट्राची साफ करावी नाही लागली. ती साफ केलेलीच होती, तीच मी आणते. म्हणजे मग आपला वेळही वाचतो, दोन पैसे जास्त जातात पण आपला वेळ वाचतो, म्हणून मी अशीच अशातलीच घेऊन येते. तर आता हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते, ह्याचा बऱ्यापैकी आकार चेंज झाला आहे, तरी पण अजून थोडी तिला शिजवते, म्हणजे कुठे कच्ची राहायला नको. आपल्याला नंतर ती फक्त एकदाच उकळायची आहे वाटपाबरोबर, म्हणून तिला आता चांगली मी शिजवून घेत आहे. हे बघा, कोलमी जर अशी झाली ना, ही कोलमी जर अशी झाली गोल, म्हणजे ही शिजली. ओके, आता ह्याला मी पुन्हा ह्याच्यातच काढून ठेवते. पाहिलात तुम्ही? आता काय करायचं, ह्या कुकरमध्ये तुम्ही हा बघा, इथे मी हा कांदा टाक कापलेला आहे, टॅमॅटो कापले आणि हे इकडे ह्या बाजूला थोडे कोथिंबीरीचे देठ आहेत. तर मी काय करत आहे, हा कांदा टाकत आहे, थोडेसे कोथिंबीरीचे देठ टाकत आहे आणि टॅमॅटो टाकत आहे. आणि याला एकच मिनिटं तुम्हाला परतवायचं आहे, जास्त नाही परतवायचं आहे, एकच मिनिटं असं परतवून घ्यायचं आहे, कारण आपण ह्याला उकळणार आहोत. तर हे एक मिनिटं परतल्यावर काय करायचं, थोडं मीठ टाकायचं. पहा, मी थोडं थोडं सगळीकडे टाकत आहे. आपल्या वाटपात मीठ आहे, कांद्यावर मीठ आहे, कोलमीला मीठ आहे, मग आपल्याला पुन्हा भाजीत मीठ नाही टाकायचे. आता हा असा जरासा कोंबवून घेतला, मीठ टाकल्यामुळे काय होतं, जरासा तो कोंबतो. अगदी एक मिनिटासाठी मी त्याला छानपैकी कोंबवून घेते. तोपर्यंत मी या कुकरला रबर आणि हे लावून घेते. हे बघा, रबर लावून घेतला.
रबर लावून घेतला आणि शिटी लावून घेतली. हे बघा, आता काय करायचं, कांद्यावर आपल्याला ही आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड असेल तर रेडीमेड टाका, जर तुम्हाला रेडीमेड आवडत नसेल तर तुम्ही वाटूनही घालू शकता. पण ही जी मी आणते ना ही छान असते पेस्ट. एम एम म्हणून कुठचा तरी ब्रँड आहे, पाकिस्तानचा आहे मला वाटतं, पण सुंदर आहे. तर ही मी थोडी टाकते. हा बघा, हा युनायटेड किंग, युनायटेड किंग म्हणून हा ब्रँड आहे. हा बघा, खूप छान असते ह्याची चव आणि वास असा एवढा सुगंध म्हणजे येतो ना, खूप छान दरवळतो. आता बघा, हे कोथिंबीरीचा देठ, आलं लसूण, टॅमॅटो, कांदा असा सगळा छान सुगंध येत आहे. आता ह्याच्यावर तुम्ही हे मगाशी टाकलेले अल्कोहोल टाकायचे. कोलमी मात्र टाकायची नाही, कोलमी नंतर टाकायची. आता हे बघा, हे सगळे अल्कोहोल टाकून घ्यायचे, कारण अल्कोहोल बाहेर शिजायला वेळ लागतो, म्हणून त्याला असे शिजवायचे, कुकरमध्ये शिजवायचे. हे बघा, असे टाकले. आता साधारण पाणी कितपत घालाल, तर चार हे होते ना, तर एखाद वाटीभर पाणी घालायचं. पाणी अंदाजे घाला. हे बघा, मी आता हे साधारण एक वाटीभर असं पाणी घालते. ढवळून बघते आपल्याला अजून पाणी लागणार आहे का. सगळं हे कांदा, टॅमॅटो असं सगळं मिश्रण छानपैकी ढवळून घ्या. थोडं मला वाटतं अजून पाणी लागेल आपल्याला, म्हणून मग मी काय करत आहे, अजून थोडं एखादभर पाणी घालते. हे बघा, साधारण पाणी अल्कोहोलच्या लेवलला येईपर्यंत घालायचं, जास्त नाही घालायचं, मग ते पीठ होण्याची शक्यता असते. हे बघा, आणि हे एवढं झाल्यावर तुम्ही याला बंद करून मीडियम गॅसवर, हे बघा, मीडियम गॅसवर एकच शिटी काढायची आहे. याला पन्नास शिट्या काढायच्या नाही, नाहीतर मग त्याचं पीठ होऊन जातं. एकच शिटी काढायची. एक शिटी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर आता मी तुम्हाला दाखवत आहे अलकोलची भाजी फायनल प्रोसिजर. तर आता हे मी एक मोठं भांडं ठेवलंय, त्यामध्ये तेल टाकते. हे बघा, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, थोडंच टाकत आहे, जास्त नाही टाकत आहे.
आणि इथे हा आपला कुकर मगाशी एक शिटी झाली, तर त्यातली सगळी अशी वाफ काढून घ्यायची. बघा, वाफ सगळी काढून मग त्याला उघडायचं. त्याच्या आधी नाही उघडायचं, नाहीतर ते ॲक्सिडेंट होण्याचा संभव असतो. तर वाफ अशी सगळी काढून घ्या आणि हळूवार उघडा त्याला, अगदी हळूवार उघडा, काही घाई नाही आहे. आपलं तेल तापेपर्यंत आपण बघतच आहोत. हे बघा, अगदी हळू सगळी वाफ त्याची निघून गेली पाहिजे, नाही तर हॉप करून झाकण उघडेल आणि आपला सगळं, हे बघा तसं नेहमी मस्त अलकोल शिजलेला आहे. हे बघा किती छान दिसत आहे. हे असं शिजून आलेलं आहे सगळं पाण्यासकट. तर फक्त जर असं खाऊन बघते की हा कितपत शिजला आहे, तर तसाच आपल्याला तो शिजवावा लागेल. हम्म, बरा शिजलाय. ह्याला आता अजून आपल्याला शिजवायचा नाहीये, म्हणून काय करायचं, हे जे आपण वाटप आधीच करून ठेवलंय, हे वाटप कसं करायचं याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर हे मी वाटप आता थोडं घालत आहे. मी आधी फ्लावर टाकला असता, आधी अल्कोहोल टाकला असता, पण हा बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्यामुळे त्याला मला अजून नाही शिजवायचं आहे. म्हणून मी काय करत आहे, वाटप जरा उकळून घेत आहे. साधारण तुम्हाला किती वाटप हवं तेवढं वाटप तुम्ही ह्याच्यात टाकायचं आणि छानपैकी त्याला असं सौते करून घ्यायचं तेलामध्ये. आणि मग ह्याच्यावर तुम्ही हे टाकायचं. मीठ आपल्या वाटपात आहे, अल्कोहोलमध्ये आहे, कोलमीमध्ये आहे. फक्त हवी तर हळद हळद थोडी टाका. आणि तुमचा गरम मसाला हवा तर गरम मसाला, नाही तर मालवणी मसाला हवा तर मालवणी मसाला टाका, कारण आपल्या वाटपामध्ये सगळा गरम मसाला आहे. आणि माझ्या मते कधीही तुम्ही काहीही जेवण करताना मसाले मीठ थोडं कमी टाकत जा. त्याने काय होतं, तुम्ही कमी झालं तर टाकू शकता, पण जर जास्त झालं तर तुम्ही त्याला नाही हे करू शकत, काढू नाही शकत. म्हणून नेहमी ह्या एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा की परफेक्ट आहे, म्हणजे ह्याला खोबऱ्याला एवढं हे परफेक्ट आहे. तर आता हे खोबरं असं छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर हे कोलमी टाकायची. ही बघा, ही कोलमी मगाशी आपण जी तळून ठेवलेली आहे ती टाकायची छानपैकी आणि ती अगदी दोन मिनटं शिजवून घ्यायची. ऑलरेडी शिजलेलीच आहे म्हणा, पण जर तुम्हाला हवी असेल तर जरा दोन मिनटं तिला अजून शिजू द्या. आणि हे मी आता भांडं इथे सगळं पुसून घेत आहे. त्यानंतर कोलमीला एक मिनटं फक्त परतवा. छान झालेली आहे कोलमी. आता हा अल्कोहोल आहे तो त्याच्यात पाण्यासकट सगळा टाकायचा. हे बघा, आणि आता ही अल्कोहोलची छान आपली भाजी, पातळ भाजी सुंदर रेडी झालेली आहे. आणि मग तुम्ही ह्याला मीठ बघू बघू शकता. आणि मी हा सगळा कांदा असा काढून घेत आहे. जर तुम्हाला अजून पातळ करायचं असेल तर पातळ करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की हे खूप घट्ट आहे तर तुम्ही पातळ करू शकता, पण मला हे प्रमाण बरोबर वाटत आहे. मी आता ह्याला अजून पातळ नाही करणार आहे, मी मी असंच ठेवत आहे. आता एकदा चव घेऊन बघायची. थोडं मीठ मसाला कमीच वाटत आहे तर मी त्याला थोडासा आमचा मालवणी मसाला आहे तो घालते आणि थोडं मीठ घालते आणि मी कोकम घालते, म्हणजे जरा आंबट छान चव येईल त्याला. जास्त नाही घालायची कोकम, दोन तीन कोकम घालते. बघा, एवढी दोन तीन कोकम घातली. आणि आता ह्याला छानपैकी एक उकळी काढते. आता त्याला ते कोलमी ह्याचा मसाला, अल्कोहोल या सगळ्याचा असा छान सुगंध येत आहे. आता एकदम छान चव आलेली आहे. आता मी काही घालणार नाहीये. मसाला मीठ अगदी परफेक्ट आहे. आता फक्त जराशी कोथिंबीर चिरून घालते.
बघा, कोथिंबीर मी काय करते, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी ही अशीच कापून घालत आहे कात्रीने. तुम्हाला हे जमणार नाही, जमत असेल तरच करा, नाहीतर मग तुम्ही सुरीने कापून घालू शकता. Not necessary की मी जी पद्धत सांगते तीच तुम्ही केली पाहिजे. मला हे असं आवडतं करायला म्हणून मी असं करते. म्हणजे जेवढी आपल्याला हवी तेवढी घालता येते. कापून ठेवलेली असल्यावर आपण तेवढीच घालतो, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला हवी तेवढी तुम्ही हातात घेऊन कापू शकता. आणि नंतर अशी छान ढवळून मस्त आता भाजी इथे आपली रेडी झालेली आहे. छान सुगंध सुटलेला आहे. कोथिंबीर, टॅमॅटो, आलं मिरची, लसूण राहून राहून चव घेत आहे. खूप सुंदर चव झालेली आहे. कुकर घासायला टाकते आणि एक उकळी येऊ देते. फक्त तुम्हाला दाखवते त्याचं स्ट्रक्चर. हे बघा किती सुंदर स्ट्रक्चर इथे तुम्हाला दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ही कोलमी अलकोलची भाजी बनवायची आहे आणि तुमचा व्हिडिओ मला टाकायचा आहे. मी सुद्धा पाहून बघू शकते की कशी भाजी झाली आहे. आणि नेहमीप्रमाणे जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बाय.